पैसो तो सकाळ पैसो सकाळ सकाळ
अरे हळू.
येद्दी मोठी ही केळीची बाग आमची. सकाळी पाचाक उठलंय, पाचाक पाणी आणतय आणि घालतय. ही सगळी झाडा कशी टवटवीत झाली ती बघा. ही केळी होणार नका, आंबे होणार नका, सगळी झाडा अशी टवटवीत केले.
आवाजच येईना तो.
पाणी आणतय आणि घालतय. तरी कालपासून आमच्या आंब्यावर कोणतरी डोळे घालता. तो अर्धी ठेना आणि कायच ठेना. दोन दिवस झाले बघतोय, आता काय ते काय ठेचतय ना. काठी घेऊन हयच बसतलय. आ आत्ता जरा बरा वाटता जीवा. जरा मारलंय, जरा जीवाक थंड भेटली. काय सांग, माझ्या बापाशी माका हय लायला कामा. मी आहे एकदम शिकलय सवरलेलो माणूस. माका वाटला बाप माझो लायतलो काहीतरी चांगल्या कामाक. आयल्यान हे बागेत आणून टाकल्या. म्हटल्यान घे आणि झाडाकडे पाणी घाल. योग योग आंबो एकदम मोठो हा, एकदम साखरेसारखो गोड. काय सांगतले आता, लय दमलोय बाबा आता. जरा याक बसता आता मारून टाकतोय. लय दमलोय बाबा आता, मारतोय ना कडा आणि हे आराम करतोय मी.
बसून मार रे.
आ अरे रे रे, बरा वाटला रे. मी पण बापाची तू चोरून आणलोय. आ एकदम बरा वाटला.
घेतो जराशी आतमध्ये.
ए, अरे हा कुणी रे केला या? हे तुमका या भगवान नाही रे लोकांनो या. माझ्या घराची सत्यानाश करताना रे, बाग बीग माझी सगळी मोडून टाकल्यानी, ही माझी वाट लावून टाकल्यानी, हे आंब्या बिंब्याचे ठाके मोडून टाकल्यानी रे. कोण रे हो? त्या सगळा मोडून टाकल्या रे बाबा. काय वाट आल्या सगळ्याची. हो रे कोण आता? अरे बाबा, हो आणि कोण कोण रे त्या खातच खातच आणि ह्या होय टाकतस तू. ही काय तुझ्या बापाची ती केळी असती?
ए! माझ्या बापाची नाही पण तुझ्या बापाची आहे.
होय, माझ्या बापाची ती नाही बाबा ही केळी. त्या द्वारकेचा राणा बलराम दादाची केळी आहे ती.
काय बलराम बलराम दादा आणि बलराम दादाची बात सांग रे, तू त्या बलराम दादाच्या जीवावर उड्या मारतोय.
होय, होय, बलराम दादाच्या जीवावर उड्या मारतोय मिया. तू खात खातस आणि होय टाकतोस.
अरे मला बलराम दादाची नव्हे, माझ्या आज्ञेनुसार मी खातो आहे आणि मग मला नको आहे ती फेकतो आहे. काय करणार आहे तू माझं?
मी माझ्या बलराम दादाला जाऊन सांगेन,
कारण तुझ्या बलराम दादाचं मला नाव बदलायचं आहे. या जगात माझ्या प्रभूच्या नावापेक्षा दुसरा या जगात बल बलवान कुणी नाही.
या कर्तकी वनाचा तू सर्वनाश केला आहे. तू दे.
एवढी जर तुझ्या तुझ्यात हिंमत असेल तर हो तयार.